सोलापूर जिल्ह्यातील बीबीदारफळ गावचा नावलौकिक वाढवणारी अभिमानास्पद घटना. बीबीदारफळ गावचे सुपुत्र अक्षय राजेंद्र कदम यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या अपील ब्रँच विभागात सहाय्यक पदावर नियुक्ती झाली आहे. या यशाबद्दल बीबीदारफळ ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा उत्साहात सत्कार करण्यात येत आहे. हे यश केवळ अक्षय कदम याचेच नाही, तर संपूर्ण गावच्या कर्तृत्वाची ओळख आहे. कठोर परिश्रम, चिकाटी आणि ध्येयवेडे यामुळे ग्रामीण भागातील युवकही मोठ्या संधी गाठू शकतात, हे त्यांनी आपल्या कार्यातून सिद्ध करून दाखवले आहे. सत्कार सोहळ्यात ग्रामस्थांनी भावना व्यक्त करताना सांगितले की, अक्षय कदम हे यश आजच्या युवकासाठी प्रेरणादायी आहे. आदर्श युवा पिढीने ध्येय ठरवून प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर मोठ्या पदावर गावचे युवक युवती सहजासहजी झळकू शकतात. या नियुक्तीमुळे बीबीदारफळ गावात आनंदाचे वातावरण असून गावातील युवकांमध्ये नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास संचारला आहे. समाजात योग्य मार्गदर्शन आणि परिश्रमाच्या जोरावर कोणतेही स्वप्न साकार करता येते, याचीही प्रेरणादायी साक्ष ठरली आहे. शेवटी ध्येय निश्चित करा, प्रामाणिकपणे प्रयत्न करा आणि कधीही हार मानू नका, कारण गावातील प्रत्येक तरुणात अधिकारी होण्याची ताकद दडलेली आहे. गावोगावी घडणाऱ्या यशोगाथा सांगणारे लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे. अशाच येतो यशोगाथा पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी लोकविकास न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.